डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. केडगाव नगर पुणे रोडवरील नेमाणे इस्टेट ग्राउंडवर आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्तानं शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं एक मार्च ते चार मार्च कालावधीत आयोजन केलं गेलंय. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे असणार आहेत. साडेतीनशे कलाकार या रंगमंचावर काम करणार आहेत. स्थानिक शंभर कलाकारांनी यात सहभाग घेतलाय. हत्ती, घोडे आणि वेगवेगळे प्रसंग या महानाट्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. व्ही I P पद्धतीनं पाच हजार बैठक व्यवस्था केली गेली आहे. साठ हजार खुर्चीवर बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे आणि पंधरा ते वीस हजार गॅलरीमध्ये बसण्याची व्यवस्था इथं केली गेली आहे. दरदिवशी सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक या महानाट्याचा लाभ घेऊ शकतात. समाजा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झालाय. समाज वेगळ्या पद्धतीनं भरकटत चाललाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजेंनी अठरा पगड जातींना एकत्रित करून स्वराज्य स्थापन केलं. त्या विचारांची आज खरी गरज आहे. त्यामुळे या महानाट्याचं आयोजन केलंय असं आमदार निलेश लंके यांनी सांगितलंय.
महानाट्याचं आयोजन करण्यामागे भूमिका सगळ्यात महत्त्वाची. हल्ली समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण झालेले आहे. समाज वेगळ्या पद्धतीने भरकटत चाललेला आहे. छत्रपती शिवरायांनी, छत्रपती संभाजीराजांनी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्य स्थापन केलं. आज खऱ्या अर्थाने त्या विचाराची गरज असल्यामुळं आज आपण छत्रपती शंभू महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्या महानाट्यामध्ये साडेतीनशे कलाकार प्रत्यक्षरित्या रंगमंचावर काम करणार आहे. त्यामध्ये स्थानिक शंभर कलाकारांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने महानाट्य आहे. हत्ती, घोडे, वेगवेगळ्या युद्धांचे प्रसंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बैठक व्यवस्था सुद्धा आमच्या प्रतिष्ठाने इतकी अतिशय चांगल्या पद्धतीने केली की ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांसाठी एक पाच हजार व्ही I P passes उपलब्ध करून दिले. व्ही I P पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था आहे. एक साठ हजार लोकांची आम्ही खुर्चीवर व्यवस्था केलेली आहे आणि एक पंधरा ते वीस हजार लोकांची गॅलरीवर व्यवस्था केलेली, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी हजार लोक त्या नाटकाचा प्रत्येक दिवशी आस्वाद घेऊ शकतात.
एकीकडे आपण सरकारमध्ये आहात, परंतु समाजामध्ये तेढ निर्माण होते हे जाणवत आहे, परंतु अमोल कोल्हे येत आहे, कसं पाहता?
अमोल कोल्हे हे या व्यासपीठावर, या रंगमंचावर आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणार आहे. त्यामुळं ते कुठल्या पक्षाचे, पार्टीचे याला त्या ठिकाणी महत्त्व न देता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत ते असणार आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.